गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना तरी स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार आणि मुलांना जायचं आहे शाळेत. तर मी सकाळी सकाळी उठलेले आहे आणि इथं बघा खिडकीतून किती छान असा सूर्योदय दिसत आहे. आणि इथे बघा मी दरवाजा उघडल्याच्या नंतरनं मी तुम्हाला सांगितलंच नाही आपल्या कुत्र्यांच्या पिल्लाची काय नावं ठेवलेली आहेत. तर कुत्र्यांच्या पिल्लाची नावं ठेवलेली आहे जॉकी आणि रॉकी. तर दोघं आणलेली आहेत. तर दरवाजा उघडल्या उघडल्या लगेच त्यांची कुठं बाहेर फिरायला गेली होती अंगणामध्ये. मी दरवाजा उघडलेला आवाज आला की अशी पळत आली की त्यांना असं वाटलं काहीतरी आता मला मालकीन खायला ठेवत आहेत. आता पहिल्यांदा त्यांना दूध ठेवून घेते. तर इथं वाट बघत आहे ती मी काय ठेवते का दूध वगैरे. तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या त्यांना पहिल्यांदा दूध लागतं आणि त्यांच्यासाठी दाजींनी आणलेली आहे पी डिग्री, तर ती पण खातात. आणि इथं थंडी वाजत होती, आज खूप थंडी होती. तर इथं ओम चुलीपुढं येऊन बसलेला आहे. उठल्या उठल्या ब्रश वगैरे करतो आणि चुली पुढं येऊन बसतो. तर त्याने घेतलेला आहे मणी म्यावला मांडीवर. त्याला मणी म्याव लय आवडती, खांद्यावर वगैरे वगैरे असं फिरवत राहतो. तर चला तुम्हाला सूर्योदय दाखवते. तर बघा इथं जॉकी रॉकी अशी मस्त दूध दूध वगैरे पिऊन टामटुमीत उड्या मारत आहेत. आणि तिथे खूप छान असा सूर्योदयाला सुरुवात झालेली आहे. तर सूर्योदय नाही दाखवू शकत आता, तर सूर्य उगवलेलाच नाही आहे. तर सूर्यास्त. तर चला आता मुलांचं आवरून घेते, त्यांचं शाळेत त्यांना शाळेत जायचं आहे.
तर हाय सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळी आज होता शनिवार, तर सुट्टी होती. तर सकाळचा थोडासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि खरं सांगू का, आता तर माझी ब्लॉगिंग चॅनेल म्हणजे मला व्हिडिओ करायची इच्छाच होत नाही, कारण खूप प्रयत्न करून मी व्हिडिओ वगैरे बनवते आणि व्हिडिओ व्हायरल होत नाही, तर कुठंतरी नाज नाराज होते माझं मन. तर आले मी आता जाळीमध्ये, कोंबड्यांची जाळी आहे तिथं जाळून काढतात ते दाजी. तर दोन तीन दिवसाची अंडी साचलेली आहे. आणि ती घुसबाई, काय घुस माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे उंदरासारखाच प्रकार असतो, पण बऱ्यापैकी आता ग्रामीण भागात माहिती आहे. तर उंदरासारखीच असते, त्याच्यामधून मोठी असती, म्हणजे उंदरा उंदरासारखीच असती पण मोठी असती, आहे का नाही हो जराशी. तर ती घुस काय करते, ह्या जाळीमध्ये आमच्या उकीर काढती आणि तिने उकीर काढला की मुंगूस येते आणि कोंबड्या खाते. तर आमची पाठीमागे एक कोंबडी खाल्ली. तर बघा पाठीमागे इकडं कोंबड्या आजीने काही बाजरी का काही टाकले तर ते खाते ते. तर मला असं बोलायचं होतं, मी एवढे जीवापासून व्हिडिओ वगैरे बनवते आणि माझे व्हिडिओ व्हायरल जात नाही, व्ह्यू वगैरे येत नाही, तर कुठंतरी मग माझी इच्छा मरते ब्लॉगिंग चॅनल करायची. तर दाजी म्हणतात जाऊ दे बंद कर. आणि मी एवढं पैसे खर्च करून किती सुंदर आहे वरती सॉन्ग बनवलं, त्याला पैसे खर्च करावे लागतात. तर चला, आणि खरं सांगायचं तर लोकांना लोकांची भांडणं बघायला आवडतात, चांगलं बघायला नाही आवडत, असा लोकांचा आहे का नाही. तर बनवू का नको, बनवू का नको व्हिडिओ, खरं बोललं की माणसाला राग येतो, त्याच्यामुळे ह्या कॅमेऱ्यासमोर खरंच बोलावं लागतं.
खोटी स्तुती नाही करणार, खरंच बोलणार आहे. लोकांना लोकांची भांडणं बघायला आवडतात, चांगले कंटेंट बघायला नाही आवडत. मला तर असं वाटतंय जिथं भांडणं असतात ना तिथं जाऊन चॅनलला बघा किती व्ह्यू असतात. आणि जेवढे आपले महाराष्ट्रातले ब्लॉगर आहेत त्यांना तर त्या प्रमाणात व्ह्यू खूप कमी इथं. बाहेरच्या राज्यामध्ये यू पी बिहार त्या साईडला बघा किती कितीतरी व्ह्यू येतात. म्हणजे त्या साईडचे लोक ब्लॉगिंग चॅनलवाल्याला खूप सपोर्ट करतात. मोठे मोठे ब्लॉगर आहेत बाहेर, त्यांचे व्ह्यू पन्नास पन्नास लाखावरती आहेत. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या एकासुद्धा ब्लॉगरचे व्हिडिओ रोजचे वीस वीस लाखावर जात नाहीत. तर यूट्यूबला खुश खूप कष्ट करावं लागतंय, एडिटिंग म्हणा काय म्हणा. खूप मोठे यूट्यूबर आहेत जे माझ्या ओळखीचे आहेत, त्यांचे पण व्ह्यू एवढे येत नाहीत. तर कुठंतरी निराश होतंय मन, नाराज होतंय मन. नव्या उमेदीने रोज नव्या उमेदीने व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते. हे स्वतःचं माझं वैयक्तिक एक मनोगत होतं, मला वाटलं तुमच्याशी शेअर करावा. तर अशी अपेक्षा आहे की सगळ्यांनी आपले हा काढायचे अंडे काढायचे आहेत.
जावा अंडी काढा.
दाजी खवळायला लागले तर तुम्ही सांगा हो, ओ तुम्हाला नाराज नाही वाटत का व्हिडिओ नाही पळाल्यावरती?
मला नाही नाराज वाटत. नाराज काय होत?
<laughs> दाजी नाही बोलत कॅमेऱ्यासमोर, तर चला जाऊ द्या. मी आता पटकन अंडी काढून घेते. तर मी आता अंडी काढलेली आहे, तुम्हाला दाखवते किती. आणि इकडं वरती सुद्धा अंडे घालते ते कोंबड्या जाऊन काय काय जाळीच्या वरती म्हणजे सापरावरती. तर आता दाजींना म्हटलं शिडी आणून बघा तिथे किती अंडी पडतान वगैरे नाही तर. अ नाही चढता येणार तुम्हाला, तसं शिडी आणावं लागेल. ओ पाईप तुटन बोरचा. नको दादा किती आगाऊपणा करता.
एकच आहे आता.
येता हाताला पोच लागते का? का बरं काल काढ कावळ्याने नेलं काय बहुतेक? कावळा पण येतोय सारखाच. एकच अंड सापडलं इथं. इथं बघू शकता एवढी अंडी सापडलेली आहे आमच्या घरच्या कोंबड्यांची अंडी. ते दोन दिवस झालं नाही काढलेली, जाळीमध्ये तशीच ठेवली होती. इकडं आबांचं चाललेलं आहे पॅकिंग, उद्याची तयारी चालली. इकडं ओम बघा कसं झोपलाय, मोबाईल बघत बघत ना खरं चाललंय. उद्या मी थोडंसं तुमच्याशी बोलले, रागाला काही जाऊ नका, पण सध्याची परिस्थिती आहे ती मी तुमच्याशी शेअर केली, त्यामुळं मला थोडंसं मन लागत नाही व्हिडिओ करायला. तर चला शेवटी पब्लिकची इच्छा, कोणाला बघायचं कोणाला नाही बघायचं, त्यांचं नेट पॅक आहे, त्यांचा मोबाईल आहे. तर मी आता ही अंडी घरामध्ये ठेवून देते आता.